नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत अगदी चमचमीत अशी आलू चण्याची भाजी शेअर करणार आहे. अगदी कमी साहित्यात, कमी मसाल्यामध्ये आणि खूप तामझाम न करता अगदी घरगुती साहित्यामध्ये तयार केलेली ही भाजी तुम्हाला कशी वाटते हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी इथं मी 2 ते 3 कांदे कापून घेतले, त्यांना छान भाजून घेतलं आहे. त्यामध्ये खोबरं, जिरं आणि 1 ते 2 मिरच्या टाकून आपल्याला ते 2 ते 3 मिनटं छान भाजून घ्यायचं आहे. ते सर्व साहित्य मी भाजून घेतले होते, आधीच भाजून घेतले होते. आणि त्यामध्ये अद्रक आणि लसणाच्या पाकळ्या आपल्याला घालून त्यांचं छान बारीक वाटण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व साहित्य इथं मी मिक्सरला लावून घेणार आहे. यामध्ये थोडा अगदी कमी प्रमाणात पाणी टाकून आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे घट्टसर असं वाटण करून घ्यायचं आहे. नंतर फोडणीसाठी आपल्याला कढीपत्ता, मिरची आणि 1 टोमॅटो लागणार आहे. अशा प्रकारे इथं मी चणे घेतले आहे. चणे 2 ते 3 वाट्या घेतली आहे आणि ते आदल्या दिवशी भिजत घालून आज ते कुकरला छान शिजवून घेतले आहे आणि चणे एकदम सॉफ्ट झाले आहे. त्यासोबतच 2 आलू टाकले, त्याला पण छान सॉफ्ट शिजवून घेतली आहे. अशा प्रकारे इथं फोडणीमध्ये तेजपत्ता, मिरची आणि कढीपत्ता टाकून आपल्याला 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपण तयार केलेली पेस्ट ही इथं टाकून छान 2 ते 3 मिनटं पुन्हा तिला शिजवून घ्यायचं आहे. अगदी तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला हे मिश्रण कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथं सर्वच तयार केलेली पेस्ट मी टाकून छान तांबूस कलर येईपर्यंत शिजवून घेतली. त्यानंतर त्यामध्ये मसाला, गरम मसाला, हळद आणि तिखट टाकून आपल्याला हे 2 ते 3 मिनटं सर्व साहित्य छान परतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये मी तयार केलेले जे आपले वाटण आहे त्याचं पाणी उरलेलं होतं ते पाणी इथं मी टाकून घेतलेलं आहे. आणि ते शिजवून त्यामध्ये आपल्याला टमाटर टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि 2 ते 3 मिनटं छान अगदी कढीला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. इथं आपला मसाला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मसाल्याला कलर पण मस्त आलेला आहे. तर मग इथं आपला मसाला रेडी आहे. यामध्ये आपल्याला उकडत ठेवलेले आलू आणि चणे यामध्ये टाकायचं आहे. अशा प्रकारे इथं सर्वच आलू आणि चणे मी इथं टाकून घेतलेली आहे. आणि आपल्याला अशा प्रकारे सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व छान एकजीव केल्यानंतर आपल्याला हे सर्व 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथं मी एक ताट झाकून अगदी 2-3 मिनटं आपल्याला हे शिजवून घेतली आहे. भाजी मस्त असं चमचमीत झालेली आहे. मस्त अशी भाजीला कलर आलेला आहे, अगदी कढीला तेल सुटलेलं आहे आणि इथं आपली भाजी रेडी झालेली आहे.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं पाणी कमी जास्त टाकू शकता किंवा ग्रेव्ही करू शकता. मी अगदी इथं घट्टसर अशी भाजी ठेवली आहे, खूप पातळ केलेली नाही आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला पाण्याचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि इथं मी क्रश केलेली कस्तुरी मेथी टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त कस्तुरीचा प्रमाण पण करू शकता. इथं मी अगदी कमी प्रमाणात कस्तुरी मेथी यूज केलेली आहे. आणि इथं आपली भाजी मस्त अशी रेडी झाली आहे. अगदी मस्त चमचमीत दिसत आहे. पुरीसोबत, पराठ्यासोबत किंवा पोळीसोबत मस्त अशी एन्जॉय करू शकता.
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.